महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अ, सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी आज आपल्यासोबत आहेत. ताई, या ठिकाणी आपण महायुतीच्या महिला उमेदवार आहेत आणि प्रचाराचा अगदी झंझावात आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. परळी पिंजून काढलेले आहे आपण.
हो, कुठलंही election म्हटलं, कुठलीही निवडणूक म्हटलं तर ती हलक्यात घ्यायची नसते. त्यामुळे जनसंपर्क हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो निवडणुकीमध्ये. लोकांच्या अडचणी काय आहेत, त्यांचे मतं काय आहेत आणि आपण स्वतः लोकांपर्यंत पोचणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याचा सध्या प्रयत्न करत आहोत.
अ, आपले पती या ठिकाणी बाजीरावबाई धर्माधिकारी निश्चित अ, या ठिकाणी अ, माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे आणि नामदार पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात काम करत असतात आणि त्यांची जनसेवा या ठिकाणी एक अ, माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी खूप मोठं काम परळीनगरीमध्ये उभं केलेलं आहे. तर त्यांचं काम आणि निश्चित महिलासाठी आता जागा सुटलेली आहे. महिलासाठी देखील एक मोठी संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे. तर महिलासाठी अ, कोणती स्वप्न उराशी बाळगून आपण महिलासाठी काम करणार आहेत?
माझे पती नगराध्यक्ष असताना त्यांनी जे जे कामं केलेत, अक्षरशः मलासुद्धा माहिती नाहीत असे कामं मला आज फिरताना खूप लोकांनी दाखवले आणि मला म्हणजे इतका विश्वास दिला की आमचे कामं भैयांनी एवढे केलेले आहेत आणि इथून पुढे तुम्ही आमचे कामं निश्चितपणे करणार याची खात्री देखील जनतेने या ठिकाणी दर्शवलेली आहे. आणि महिलांसाठी म्हणाल तर मी स्वतः महिला उमेदवार आहे. महिलांच्या अडचणींना मी पूर्णपणे जाणून आहे. गावात फिरत असताना, शॉपिंग करत असताना त्यांना त्यांच्या ज्या अडचणी असतात त्या माझ्या लक्षात, त्यांच्यासाठी एक स्वच्छतागृह सुरू करायचं आहे. चोवीस तास चालेल अशी एक हेल्पलाईन चालू करायची आहे. त्यांच्या कुठल्याही अडचणीला, वेळेला, प्रसंगाला आम्ही त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोचू त्यासाठी आम्हाला ही हेल्पलाईन सुरू करायची आहे. महिलांसाठी बचत गट का चालू करायचे आहेत. रोजगार प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला लघुउद्योग द्यायचे आहेत. आणि असे बरेच काही स्वप्न आहेत महिलांसाठी उराशी बाळगून आम्ही ते आम्ही नंतर आमच्या कार्यातून दाखवून देऊ.
अ, परळीमध्ये जर पाहिलं तर एक शिक्षणाच्या बाबतीमध्ये तेवढं वातावरण दिसत नाही. तर त्या बाबतीमध्ये मुलीसाठी आणि महिलासाठी काय विशेष वेगवेगळे प्रयत्न असतील की जेणेकरून मुली शिकल्या पाहिजेत, पुढे गेल्या पाहिजेत, मुली या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, यासाठी काय विजन असेल आपलं?
नाही, आजकाल तसं पाहायला गेलं तर आपल्या परळीमध्ये सुद्धा मुलींच्या शिक्षणाला सुद्धा कुणी कमी लेखत नाही आहे. जितका आप मुलासाठी प्रयत्न करतात तितकाच प्रयत्न मुलीसाठी सुद्धा मला आज पालक करताना दिसत आहेत. परळीतील जनता जागरूक झालेली आहे आणि शिक्षणाच्या संदर्भात तर खूपच जास्त जागरूक झालेली आहे. आपल्या परळीमध्ये शिक्षणासाठी एक अभ्यासिका चालू करण्याचा विचार आहे आमचा आणि अभ्यासिका चालू करत असताना तिथे त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षकसुद्धा कसे उपलब्ध होतील याकडे आम्ही लक्ष देऊ.
अ, ताई, या ठिकाणी ज्यावेळेस महिलांना जागा सुटते त्यावेळेस ती जागा फक्त नामधारीच ठेवली जाते, फक्त सहीपुरताच अधिकार दिला जातो आणि पूर्ण काम हे पुरुषच करतात. तर तुमच्या बाबतीत काय होईल?
नाही नाही, असं काही होणार नाही आहे. नामधारी म्हणून ही जागा चालणार नाही आहे. मला पूर्णपणे माझे माझे अधिकार माझ्या पतींनी दिलेले आहेतच आणि ते नगराध्यक्ष असताना त्यांच्या पाठीशी जशी मी खंबीरपणे उभी होते तसेच ते माझ्या पाठीशी कायम उभे असणार आहेत याची मला खात्री आहे.
अ, या ठिकाणी आपण पूर्ण परळीमध्ये फिरत आहेत, तर जे मतदार बांधव आहेत तर त्यांचा कौल कसा आहे आपल्यासाठी?
मतदार बांधवांमध्ये फिरत असताना त्यांचा कौल शंभर टक्के आपल्या बाजूने आहे. आज आत्तापर्यंत फिरत असताना एकाही ठिकाणी मला असा निगेटिव्ह कुठलाच त्यांचा असा थॉट किंवा त्यांचा विचार मला दिसलेला नाही आहे, जाणवलेला नाही आहे. प्रत्येक ठिकाणी औक्षण होत आहे, हार घालून स्वागत होत आहे, पुष्पवृष्टी होत आहे. याच्यातून तुम्ही समजू शकतात की किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे तो.
अ, किती जागा येतील आपल्या?
पस्तीस आणि शून्य.
पूर्ण खात्री आहे?
पूर्ण खात्री आहे.
म्हणजे गुलाल
आपलाच, निश्चित, अजिबात नाही.
पूर्ण, त्यात काही शंका नाही, बघा, या ठिकाणी हे होत्या या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी. निश्चित त्यांना माहीत आहे की माझे पती जे आहेत बाजीराव धर्माधिकारी यांनी केलेल्या कार्याची पावतीच या ठिकाणी जनता देत आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.